नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणित, गणिताचं नववं प्रकरण समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण या प्रकरणातला सराव संच एकोणचाळीस आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सदतीस अडतीस वर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी या अगोदरच्या सगळ्या प्रकरणाच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला जाऊयात पुढे. तर पहिला प्रश्न आपल्या समोर या ठिकाणी असा आहे बघा, सुरेश आणि रमेश यांनी चौदा एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये चारास पाच या प्रमाणात गुंतवून गुंतवून एक भूखंड खरेदी केला. काही वर्षांनी तो विकून त्यांना वीस टक्के नफा मिळाला. तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? आता एक लक्षात घ्या, आपण एक विचार केला तर एकूण गुंतवणूक जी आहे, एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक जी आहे आपल्याकडं ती आपल्याकडे आहे एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये, बरोबर. आता या ठिकाणी बघा, गुंतवणुकीचे गुणोत्तर आणि नफ्याचे गुणोत्तर सारखे असणार आहे, बरोबर. इथं आपण लिहू गुंतवणुकीचे गुंतवणुकीचे गुणोत्तर गुणोत्तर बरोबर ना बरोबर किती बाबा चारास पाच आहे आणि एवढंच गुणोत्तर नफ्याचं सुद्धा असणार आहे. आता नफा जो आहे शेकडा नफा, शेकडा नफा आपल्याकडे किती आहे? शेकडा नफा आपल्याला मिळालेला आहे वीस टक्के, बरोबर. वीस टक्के म्हणजे हा नफा किती? वीस टक्के म्हणजे हा जो नफा आहे एक लाख चव्वेचाळीस हजार रुपयावरती वीस टक्के म्हणजे एक लाख चव्वेचाळीस हजार गुणिले वीस भागिले शंभर. तर आता या ठिकाणी काय काय कट होईल आणि काय काय राहील ते बघूयात. बघा हे दोन शून्य गेले, हा एक आणि हा एक शून्य गेला, म्हणजे माझ्याकडे किती आले चौदा हजार चारशे गुणिले दोन. आता चौदा हजार चारशे गुणिले दोन केलं की हे दोन शून्य बघा या ठिकाणी आपल्या जागेवर किती रुपये होतील, हे दोन शून्य आपल्या जागेवर बेचोक आठ बेचोक आठ आणि बे एक के बे, म्हणजे अठ्ठावीस हजार आठशे रुपये नफा झाला. आता या ठिकाणी नफ्याचं गुणोत्तर चारास पाच आहे. आपल्याला काय विचारलंय की प्रत्येकाला किती नफा मिळाला. बघा नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर गुणोत्तर आपल्याकडे किती बाबा चारास पाच आहे. मग या ठिकाणी बघा नफ्याचं गुणोत्तर चारास पाच आहे. तर आता इथून पुढे दोन पद्धतीने आपण या प्रकार या हे सोडवू शकतो. बघा चारास पाच, आता चार अधिक पाच आपल्याकडं नऊ येतात. मग या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, सुरेशला मिळालेला नफा, बघा एक काम करू आपण, चला चला असं लिहूया, सुरेशला सुरेशचा नफा सुरेशचा नफा आपण काढू, नफा बरोबर आपण काय म्हणू बाबा चार एक्स, आणि दुसरा कोण आहे रमेशचा नफा, रमेशचा नफा नफा बरोबर आपण काय करू पाच एक्स मानू. आता एकूण नफा आपल्याकडे अठ्ठावीस हजार आठशे म्हणजे या दोघांची बेरीज अठ्ठावीस हजार आठशे येणार असणार आहे. म्हणजे चार एक्स अधिक पाच एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे झालं. आता चार आणि पाच झाले नऊ एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे. एक्स आपल्या जाग्यावर, अठ्ठावीस हजार आठशे आपल्या जाग्यावर, हे नऊ गुणिले इकडे आले भागिले नऊ. आता एक्स बरोबर नवाने भाग लावा. बघा नऊ त्रिक सत्तावीस आणि त्याच्यानंतर नऊ दुने आपल्याकडे अठरा आणि शून्य शून्य तीन हजार दोनशे. तुम्ही जर एक्स ची किंमत काढली तर ही एक्स ची किंमत आपल्याकडे तीन हजार दोनशे येईल. तर आपल्याला काय विचारलं की प्रत्येकाला किती नफा मिळाला. मग प्रत्येकाला मिळालेला नफा, मग आता प्रत्येकाला मिळालेला नफा आपण काढू. सुरेशचा नफा काढू. सुरेशचा नफा, सुरेशचा नफा किंवा सुरेशला मिळालेला नफा, सुरेशला मिळालेला नफा चार एक्स म्हणजे चार गुणिले एक्स ची किंमत किती बत्तीसशे. बत्तीसशे गुणिले चार किती झाले बाबा, एक शून्य आपल्या जागेवरती, त्याच्यानंतर दुसरा पण शून्य आपल्या जागेवरती. बघा चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, किती झाले बारा हजार आठशे. बाबा सुरेशला मिळालेला नफा बारा हजार आठशे. आता रमेशला मिळालेला नफा नफा म्हणजे रमेशचा नफा, रमेशचा नफा. आता रमेशला मिळालेला नफा काय बाबा पाच एक्स आहे. रमेशला मिळालेला नफा पाच एक्स, मग पाच गुणिले बत्तीसशे हा गुणाकार जर केला तर तुम्हाला किती मिळतंय सोळा हजार रुपये. ओके, तर अशा प्रकारे आपण हा सुरेशला मिळालेला नफा बारा हजार आठशे आणि रमेशला मिळालेला नफा सोळा हजार काढू शकतो. तर या पद्धतीने हा प्रश्न आपण सोडू शकतो. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, विराट व सम्राट यांनी पा अनुक्रमे पाच हजार रुपये व बारा हजार रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. या व्यवसायात त्यांना वीस टक्के तोटा झाला, तर प्रत्येकाला किती तोटा झाला? बघा विराटने विराटने गुंतवलेली रक्कम आपल्याला काय दिलंय बाबा, विराटने गुंतवलेली रक्कम. आता विराटने किती रुपये रक्कम गुंतवले तर बरोबर रुपये पन्नास हजार, बरोबर. आणि विराट नंतर दुसरा कोण बाबा आपल्याकडे सम्राट. सम्राटने गुंतवलेली रक्कम, गुंतवलेली रक्कम, सम्राटने गुंतवलेली रक्कम, बरोबर. सम्राटने किती रुपये गुंतवले, रुपये एक लाख वीस हजार, बरोबर. आता एकूण गुंतवणूक किती झाली हे सांगा. एकूण गुंतवणूक जर आपण काढली, गुंतवणूक एकूण गुंतवणूक जर आपण बघितली तर पाच पन्नास हजार आणि एक लाख वीस हजार, पन्नास हजार आणि एक लाख वीस हजार किती झाले एक लाख सत्तर हजार रुपये, रुपये एक लाख सत्तर हजार रुपये, म्हणजे एक लाख सत्तर हजार रुपये दोघांची एकूण गुंतवणूक झाली. आता मुद्दा काय आहे की त्यांना तोटा झालेला आहे. झालेला तोटा किती वीस टक्के, शेकडा तोटा, शेकडा तोटा जो आहे आपल्याकडं तो तोटा झालेला आहे वीस टक्के. म्हणजे जो तोटा झाला तर तो तोटा वीस टक्के म्हणजे किती रुपयावरती, एक लाख सत्तर हजार रुपये जे आहे त्याच्यावर वीस टक्के म्हणजे गुणिले वीस भागिले शंभर. मग आता या ठिकाणी बघा हे दोन शून्य गेले, हा एक आणि हा एक शून्य गेला, किती राहिले बाबा सतरा हजार गुणिले दोन. बघा सतरा हजार गुणिले दोन किती, सतरा दोन्ही चौतीस. मग या ठिकाणी चौतीस हजार रुपये काय झाला बाबा तोटा, दोघांना झालेला तोटा जो आहे तो चौतीस हजार. आता मुद्दा काय आहे तो, सॉरी दोघांना मिळून झालेला तोटा. तर आपल्याला काय करायचं, प्रत्येकाला किती झाला, मग आता या चौतीस हजारामधला विराटला किती तोटा झालाय आणि सम्राटला किती तोटा झालाय ते आपल्याला काढायचं आहे. आता इथे आपल्याला एक लक्षात घ्या, तोट्याचं जे काही गुणोत्तर आहे, झालेल्या तोट्याचे गुणोत्तर, तोट्याचे गुणोत्तर आपण अगोदर काढू. गुणोत्तर गुणोत्तर हे बरोबर गुंतवणुकीचे गुणोत्तर, गुंतवणुकीचे गुंतवणुकीचे गुणोत्तर गुणोत्तर ओके. आता जेवढं तोट्याचं गुणोत्तर असणार आहे तेवढंच गुंतवणुकीचं गुणोत्तर असणार आहे आणि हे किती असणार आहे बाबा, आपण विराट भागिले सम्राट करू, विराट भागिले सम्राट यांची गुंतवणूक. बघा विराटची गुंतवणूक किती, पन्नास हजार, एक दोन तीन चार, आणि सम्राटची किती बारा, एक लाख वीस हजार, एक दोन तीन चार झालं. आता याच्यामध्ये शून्य शून्य कट झाले, वरचे चार शून्य गेले, खालचे चार शून्य गेले, म्हणजे किती पाच छेद बारा, पाच छेद बारा झालं हे तोट्याचं गुणोत्तर. मग इथं विराटचा तोटा, विराटला झालेला तोटा, विराटला झालेला तोटा, विराटला किती तोटा झाला, झालेला तोटा पाच आहे, म्हणून आपण काय म्हणू शकतो पाच, पाच एक्स बरोबर पाच एक्स. आणि सम्राटला झालेला तोटा, सम्राटला झालेला तोटा, सम्राटला झालेला तोटा, सम्राटला झालेला तोटा बारा एक्स. ओके. आता एकूण तोटा चौतीस हजार आहे, म्हणजे पाच एक्स आणि बारा एक्स या दोघांची बेरीज जी आहे ती चौतीस असणार आहे. म्हणजे विराटचा तोटा पाच एक्स अधिक सम्राटचा तोटा बारा एक्स आणि हा एकूण तोटा आपल्याला आहे चौतीस हजार रुपये झाला आहे. ओके. बारा आणि पाच झाले सतरा, सतरा एक्स बरोबर चौतीस हजार बरोबर. आता एक्स आपल्या जाग्यावर, चौतीस हजार आपल्या जाग्यावरती आणि हे सतरा गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले सतरा बरोबर. आता काय झालं, म्हणून एक्स बरोबर किती बाबा सतरा दुने चौतीस म्हणून दोन हजार, एक्स बरोबर दोन हजार. आता एक्स ची किंमत दोन हजार माझ्याकडे आली, एक्स ची किंमत दोन हजार. मग आता आपल्याला काय करायचंय, विराटला आणि सम्राटला झालेला तोटा. आता विराटचा तोटा काय असणार बघा, विराटचा तोटा, विराटचा तोटा आणि सम्राटचा तोटा, सम्राटचा तोटा. ओके. तर बघा विराटला झालेला तोटा म्हणजे किती पाच एक्स, पाच एक्स म्हणजे पाच गुणिले एक्स ची किंमत किती दोन हजार, पाच दुने किती झाले रुपये दहा हजार, झालं, विराटला झालेला तोटा दहा हजार. आता सम्राटला झालेला तोटा किती? सम्राटला झालेला तोटा बारा एक्स आहे. मग तो बारा एक्स आपण करू. बारा गुणिले एक्स ची किंमत दोन हजार, बारा दोन्ही रुपये चोवीस हजार. तर अशा प्रकारे आपल्याला हा तोटा काढता येईल. सम्राटला झालेला तोटा चोवीस हजार आणि विराटला झालेला तोटा दहा हजार. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आता यानंतर तिसरा प्रश्न आपण बघू. बघा एकूण चार पाच प्रश्न आहेत इथे. आता तिसरा प्रश्न बघा. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय, श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय व्यवसाय ऐंशी हजार रुपये गुंतवून सुरू केला. त्यापैकी श्वेताचे भांडवल तीन तीस हजार होते, पियुषचे पियुषचे भांडवल बारा हजार रुपये होते. त्यांना वर्षाखेरीस चोवीस टक्के नफा झाला. तर नचिकेतची भागीदारी किती होती आणि नचिकेतच्या नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती होती? आता बघा, श्वेता, पियुष, नचिकेत या तिघांनी मिळून जो काही सुरू केलेला आहे तर बिझनेस, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी बघा. श्वेताचे भांडवल, आता बघा श्वेताचे भांडवल, श्वेताचे भांडवल, प्रत्येकाचे भांडवल काढू. श्वेताचं भांडवल जर तुम्ही बघितलं तर ते श्वेताचे भांडवल आहे तीस हजार, तीस हजार रुपये, रुपये तीस हजार. त्याच्यानंतर दुसरा कोण बाबा, पियुषचे भांडवल, पियुषचे भांडवल, पियुषचे भांडवल, पियुषचे भांडवल किती, बारा हजार रुपये, बारा हजार. आता एकूण गुंतवणूक किती, एकूण भांडवल बघा, एकूण भांडवल, एकूण भांडवल, एकूण भांडवल आपल्याकडे किती रुपये, ऐंशी हजार रुपये. आता बघा एकूण भांडवल ऐंशी हजार रुपये, लक्षात घ्यायचं. श्वेताचं भांडवल तीस हजार, पियुषचे भांडवल बारा हजार, तीस आणि बारा दोन्ही मिळून आपल्याकडे किती होतात, बेचाळीस हजार रुपये, बरोबर. आणि एकूण गुंतवणूक ऐंशी हजार आहे, म्हणजे ऐंशी वजा बेचाळीस हजार केले तर आपल्याकडे जेवढे उरतील, म्हणजे ऐंशी मधून बेचाळीस हजार गेल्यानंतर जेवढे उरतील तेवढी गुंतवणूक कोणाची असणार आहे, नचिकेतची. म्हणून आपण म्हणू शकतो नचिकेतचे भांडवल, नचिकेतचे भांडवल. इथं पहिला प्रश्न होता नचिकेतचे भांडवल किती असणार, रुपये बेचाळीस हजार गेले ऐंशी हजारामधून, तर रुपये अडतीस हजार रुपये राहिले. किती बाबा, अडतीस हजार रुपये. हे कोणाचं भांडवल झालं, नचिकेतचं भांडवल झालं अडतीस हजार रुपये. आता मुद्दा काय, आपल्याला तोटा किती झालाय बाबा, नफा झालेला आहे चोवीस टक्के नफा, एकूण नफा शेकडा नफा जो आहे, शेकडा नफा झालेला आहे तो चोवीस टक्के नफा, बरोबर चोवीस टक्के नफा झालेला आहे. म्हणजेच नफा चोवीस टक्के कशावरती, ऐंशी हजारावरती. हे जे तुमचे ऐंशी हजार आहेत ना त्याच्यावर चोवीस टक्के म्हणजे गुणिले चोवीस भागिले शंभर. आता या ठिकाणी काय काय कट होईल बघा, या ठिकाणी हे दोन शून्य जातील, हे दोन शून्य, आठशे गुणिले चोवीस. बघा काय होतंय नफा, एकूण नफा जो आहे, नफा बरोबर आपल्याकडे बघा हे दोन शून्य आपण इथं घेऊ, आठ चौक बत्तीसचे दोन हातच्याला एक आणि आठ दोन्ही बघा आठ चौक बत्तीसचे दोन हातच्याला तीन आणि आठ दोन्ही सोळा सतरा अठरा एकोणीस, म्हणजे किती? एकोणीस हजार दोनशे रुपये. एकोणीस हजार दोनशे हा झाला एकूण नफा, बरोबर, एकूण नफा. आता आपल्याला काय विचारलंय? नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम. ओके, मग इथं आपण नचिकेतचा नफा काढण्यासाठी मी दोन वेगवेगळ्या पद्धती करू शकतो, पण ठीक आहे, आपण एक काम करू, मी सोपी पद्धत बघूया आपण. चला, इथं बघू गुंतवणुकीचे गुणोत्तर, सगळ्यांच्या गुंतवणुकीचे गुणोत्तर, गुंतवणुकीचे जे काही गुणोत्तर आहे, तर हे गुंतवणुकीचे गुणोत्तर किंवा इथं एक लक्षात घ्या, अं, आता आपल्याला कोणाचा नफा काढायचा आहे? आपल्याला नफा काढायचा आहे तो फक्त नचिकेतचा. मग आता नचिकेतची गुंतवणूक किती? अडतीस हजार रुपये. किती? ऐंशी हजारावरती अडतीस हजार रुपये. आता समजा आपण एक काम करू, नचिकेतला मिळालेला नफा मिळालेला नफा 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 बरोबर किती टक्के? वीस टक्के नफा आहे. सॉरी वीस टक्के नाही, नचिकेतला मिळालेला जो नफा आहे एक्स मानू, एक्स रुपये मानू, बरोबर. आता लक्षात घ्या, नचिकेतची गुंतवणूक ऐंशी हजार रुपयावरती, एकूण गुंतवणूक ऐंशी हजार आहे, त्या एकूण गुंतवणुकीवरती नचिकेतची गुंतवणूक अडतीस हजार रुपये. किती? अडतीस हजार रुपये. तर एकूण जो काही नफा आहे एकशे ब्याण्णव वर दोन शून्य म्हणजे एकोणीस हजार दोनशे एकूण नफा आहे, त्याच्यावरती नचिकेतचा नफा एक्स असेल. लक्षात घ्या काय इथं कॅल्क्युलेशन आहे, एकूण गुंतवणुकीवरती अडतीस हजार गुंतवणूक कोणाची आहे? नचिकेतची. मग एक एकोणीस हजार नऊशे रुपयावरती एक्स रुपये नफा त्याचा असणार आहे, म्हणजे एकूण गुंतवणुकीवरती अडतीस हजार त्याची गुंतवणूक, मग एकूण नफ्यावरती त्याचा नफा एक्स रुपये असा मानू. आता तिरकस गुणाकार करण्याच्या अगोदर एक काम करू, एक दोन तीन हे शून्य गेले, अडतीस भागिले ऐंशी, अडतीस भागिले ऐंशी बरोबर एक्स भागिले एकोणीस हजार दोनशे. आता तिरकस गुणाकार करा, बघा या ठिकाणी अडतीस एक्स गुणिले ऐंशी ऐंशी एक्स आणि बरोबर अडतीस गुणिले एकशे ब्याण्णव वरती दोन शून्य, एक्स आपल्या जाग्यावरती अडतीस गुणिले एकोणीस हजार दोनशे भागिले ऐंशी. आता बघा हा शून्य ना हा शून्य जाईल, एकशे ब्याण्णव ला आठाने भाग लावा, आठाने भाग लावा आपण एकशे ब्याण्णव ला आणि वरती एक शून्य आहे, आठ दुने सोळा, एकोणीस असून सोळा गेले तीन, वरून आले दोन, आठ चौक बत्तीस आणि बाबा बत्तीस असून बत्तीस गेले शून्य, हा एक शून्य, दोनशे चाळीस आले. मग इथं अडतीस गुणिले दोनशे चाळीस करा, अडतीस गुणिले दोनशे चाळीस, जे काय उत्तर येईल ते आपलं. बघा दोनशे चाळीस ला अडतीस ने गुणा, दोनशे चाळीस ला अडतीस ने गुणायचं, आठ शून्य शून्य आठ चौक बत्तीस चे दोन हातच्याला आले एक, हातच्याला आले तीन, आठ दुने सोळा सतरा अठरा एकोणीस, एक शून्य घेतला, तीन शून्य शून्य, तीन चौक बाराचे दोन हातच्याला आला एक, तीन दुने सहा आणि एक सात, बरोबर शून्य दोन, नऊ आणि दोन अकराचे एक हातच्याला आला एक, सात आठ नऊ, नऊ हजार एकशे वीस रुपये.
रुपये नऊ हजार एकशे वीस हे उत्तर आलं. म्हणजे इथे काय आलं माहितीये का मित्रांनो, पहिली गोष्ट दोन उत्तर, दोन प्रश्न विचारले होते. नचिकेतची भागीदारी, नक्की नचिकेतची भागीदारी अडतीस हजार रुपये, ओके, आणि नचिकेतचा नफा, नचिकेतचा नफा नऊ हजार एकशे वीस रुपये. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाला सोडवता येऊ शकतं. यानंतर चौथा प्रश्न आपण बघू. हा प्रश्न अजून दोन तीन प्रकारे सोडू शकतो, तर मला जी पद्धत माहिती होती ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता पुढचं एक्झाम्पल बघू बघूयात. पुढच्या प्रश्नामध्ये बघा, या ठिकाणी पुढचा प्रश्न जर आपण बघितला तर याच्यात आपल्याला दिलाय अ व ब यांनी मिळालेली चोवीस हजार पाचशे रुपये, अ व ब यांनी मिळालेली चोवीस हजार पाचशे रुपये नफा, यांनी मिळालेला चोवीस हजार पाचशे रुपये नफा तीनास सात या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी दोन टक्के रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली. आता इथे बघा, अ अ बघा एकूण नफा आपण म्हणू, एकूण नफा बरोबर, एकूण नफा किती चोवीस हजार पाचशे रुपये बरोबर. आता अ ला नफ्याचे गुणोत्तर, अ व ब यांच्या नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे गुणोत्तर यांच्या नफ्याचे गुणोत्तर किती बाबा तीन सात आहे. म्हणून अ ला मिळालेला नफा, अ ला मिळालेला नफा, अ ला मिळालेला नफा आपण काय करू तीन एक्स घेऊ, आणि ब ला मिळालेला नफा, ब ला मिळालेला नफा, ब ला मिळालेला नफा सात एक्स समजू बरोबर. एकूण नफा चोवीस हजार पाचशे. आता या दोघांच्या नफ्याची बेरीज चोवीस हजार पाचशे असणार आहे, म्हणून आपण म्हणू तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे आपण घेऊ. तीन आणि सात दहा एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे झाले. एक्स आपल्या जाग्यावर चोवीस हजार पाचशे आपल्या जाग्यावरती चोवीस हजार पाचशे आपल्या जागेवरती दहा गुणिले इकडे आले भागिले दहा, आणि म्हणून एक्स बरोबर किती दोन हजार चारशे पन्नास. हे शून्य शून्य गेले, दोन हजार चारशे पन्नास आलं. एक्स ची किंमत दोन हजार चारशे पन्नास. आपल्याला प्रश्न काय विचारलाय की आता बघा याच्यामध्ये आता नफा काढू आपण, काय करू अ ला मिळालेला नफा, आता नफा काढू, नफा काढू, दोघांना मिळालेला नफा काढू. पहिली गोष्ट अ ला मिळालेला नफा, अ ला मिळालेला नफा काय बाबा तीन एक्स आहे. तीन एक्स, मग तीन एक्स म्हणजेच काय बाबा तीन गुणिले दोन हजार चारशे पन्नास, हे तीन गुणिले दोन हजार चारशे पन्नास, कारण एक्स ची किंमत तेवढी आहे. मग बरोबर किती रुपये झाले बाबा तीन शून्य शून्य तीना पाची पंधराचे पाच हातच्याला आला एक, त्याच्यानंतर तीन चौक बारा आणि एक तेराचे तीन हातच्याला आला एक, तीन दुने सात आणि एक, तीन दुने सहा आणि एक सात, सात हजार तीनशे पन्नास रुपये. बघा तीन शून्य शून्य, तीना पाची पंधराचे पाच हातच्याला आला एक, तीन चौक बारा आणि एक तेराचे तीन हातच्याला आला एक आणि तीन दुने सहा आणि एक सात. त्याच्यानंतर ब चा नफा, ब साठी नफा किती बाबा सात एक्स, सात गुणिले एक्स ची किंमत दोन हजार चारशे पन्नास. आता बघा रुपये सात शून्य शून्य, साता पाचा पस्तीसचे पाच हातच्याला आले तीन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस एकतीसचा एक हातच्याला आले तीन, परत सात दुने चौदा, पंधरा सोळा सतरा, सतरा हजार एकशे पन्नास रुपये. आता हा नफा झाला. आपल्याला काय करायचंय तर त्यापैकी दोन टक्के रक्कम त्यांनी काय केले या नफ्यामधली सैनिक कल्याण निधीला दिली, बरोबर. मग आता इथं आपण करू सैनिक कल्याण निधीला दिलेली रक्कम, कल्याण निधीला दिलेली रक्कम, निधीला दिलेली रक्कम, दिलेली रक्कम, सैनिक कल्याण निधीला दिलेली रक्कम. मग अ ने किती रक्कम दिली बाबा? अ ने दिलेली रक्कम बाबा किती? तीन हजार सातशे पन्नास. याच्यावरती किती टक्के? दोन टक्के आहे, म्हणजे गुणिले दोन भागिले शंभर. पहिलं दोनाने गुणा, दोन शून्य शून्य, बे पंचे दहाचे शून्य हातच्याला एक, बे त्रिक सहा आणि एक सात, हातच्याला काहीच नाही आला. त्याच्यानंतर बे सत्ती चौदा आणि भागिले आपले शंभर, दोन शून्य शून्य गेले, रुपये आले एकशे सत्तेचाळीस रुपये. कोणी दिले तर अ ने. ब ने किती रुपये दिले बघा, ब ची गुंतवणूक किती? सतरा हजार एकशे पन्नास आहे, तिच्यावर दोन टक्के म्हणजे गुणिले दोन भागिले शंभर. पहिलं दोनाने गुणा, दोन शून्य शून्य, बे पंचे दहाचे शून्य हातच्याला आला एक, बे एक के बे आणि एक झाला तीन, त्याच्यानंतर बे साती चौदाचे चार हातच्याला आला एक, बे एक के बे आणि एक झाला तीन, तीनशे त्रेचाळीस वरती दोन शून्य आणि भागिले आपले शंभर. आता हे दोन शून्य हे दोन शून्य गेले, किती झाले रुपये तीनशे त्रेचाळीस. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, अ ने सैनिक कल्याण निधीला दिलेली रक्कम एकशे सत्तेचाळीस रुपये आणि ब ने सैनिक कल्याण निधीला दिलेली रक्कम तीनशे त्रेचाळीस रुपये. अशा प्रकारे आपल्याला हा चौथा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न आहे तो आपण बघूयात शेवटचा. बघा या प्रश्नामध्ये जर बघितलं तर प्रश्न जरासा मोठा आहे, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्ये समजून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. अं, इथं काय दिलंय, जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी तीनास चारास सातास सहा या प्रमाणात छत्तीस हजार रुपये एक सॉरी तीन लाख साठ हजार रुपयांची भागीदारी केली, तर जयाचे भांडवल किती? आता एक काम करू आपण, जयाचे भांडवल जयाचे भांडवल जे आहे आपण एक्स मानू, बरोबर एक्स रुपये मानू. इथे एकूण गुंतवणूक बघा, या सगळ्यांची एकूण गुंतवणूक जर तुम्ही बघितली एकूण गुंतवणूक जर तुम्ही बघितली तर ती किती बाबा, तीन लाख साठ हजार रुपये आहे, बरोबर. तर या तीन लाख साठ हजारामधून जयाचे भांडवल किती? आता नीट जर तुम्ही बघितलं तर इथं जयासाठी बघा तीन चार सात सहा या गुणोत्तरामध्ये तीन जयासाठी आहे आणि या सगळ्यांची जर बेरीज बघितली तर ती किती येते, तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा आणि सहा वीस. म्हणून आता इथं बघा ना, या वीस पैकी जयाचे सात, वीस पैकी किती बाबा तीन आहेत, वीस पैकी तीन रुपये पकडा जयाचे आहेत. मग तीन लाख साठ हजारापैकी एक्स रुपये असणार. तर अशा प्रकारे आपण ही मांडणी करू शकतो. म्हणजे सोपं आहे, सोपी मांडणी. म्हणजे वीसापैकी तीन आहेत तर तीन लाख साठ हजारापैकी किती असतील जयाचे पैसे, तर इथे तिरकस गुणाकार करा. बघा एक्स गुणिले वीस, वीस एक्स आणि बरोबर तीन गुणिले तीन लाख साठ हजार, बरोबर. आता आपण काय करू, एक्स ला आपल्या जागेवर ठेवू, तीन गुणिले तीन लाख साठ हजार आपल्या जागेवर आणि भागिले वीस गुणिले इकडे आले भागिले. आता इथे काय होईल बघा, बघा शून्य गेले शून्य गेले. आता दोनाने जर भाग लावला छत्तीसला तर आपल्याकडे अठरा येतं, एक दोन तीन शून्य. आता अठरा त्रिक झाले चोपन्न, एक्स बरोबर चोपन्न हजार, एक्स बरोबर किती चोपन्न हजार रुपये. म्हणजे जयाची जी काही गुंतवणूक असणार आहे ती असणार आहे चोपन्न हजार रुपये. मग इथं लिहायचं बाबा जयाची गुंतवणूक, जयाची गुंतवणूक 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 जयाची गुंतवणूक बरोबर रुपये चोपन्न हजार झालं. आता मुद्दा काय आहे, निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील. बघा या व्यवहारात बारा टक्के नफा झाला, बरोबर का, शेकडा नफा बारा टक्के, शेकडा नफा बारा टक्के, नफा बरोबर बारा टक्के. मग हा बारा टक्के किती रुपयावरती असणार आहे नफा, बारा टक्के जो आहे ना तो तीन लाख साठ हजार रुपयावरती बारा टक्के नफा, म्हणजे गुणिले बारा भागिले शंभर असणार आहे. हे दोन शून्य गेले, दोन शून्य गेले. मग आता किती रुपये आले आपल्याकडे बघा, हे दोन शून्य बाबा आपल्या जागेवरती, बारसक बहात्तरचे दोन हातच्याला आले सात, बारा त्रिक छत्तीस आणि सात किती सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस रुपये इथं समजा त्रेचाळीस, म्हणजे त्रेचाळीस हजार दोनशे रुपये काय झाला हा एकूण नफा झाला, सगळ्यांचा मिळून नफा त्रेचाळीस हजार दोनशे. आता मुद्दा काय की बाबा निखिलच्या वाट्याला किती नफा येईल, मग निखिलला मिळालेला नफा, निखिलच्या वाट्याला आलेला नफा, वाट्याला आलेला नफा, आलेला नफा आपण काय करू वाय म्हणू, नफा बरोबर वाय म्हणू. आता निखिलची गुंतवणूक किती आहे बाबा, जया सीमा निखिल तीन नंबरला म्हणजे सात रुपये गुंतवणूक आहे, वीस रुपयापैकी सात रुपये निखिलची गुंतवणूक आहे, वीस रुपयापैकी सात रुपये गुंतवणूक, जेवढी गुंतवणूक तेवढ्याच प्रमाणात नफा. मग हा चार त्रेचाळीस हजार दोनशे रुपयामधून त्याचा नफा किती असणार आहे? तर वाय असणार आहे, बरोबर का. वीस रुपयामधून सात रुपये जर त्यांनी गुंतवलेले असतील तर त्रेचाळीस हजार दोनशे मधून वाय रुपये त्याला नफा मिळेल. आता इथे तिरकस गुणाकार करू, वीस गुणिले वाय वीस वाय बरोबर सात गुणिले त्रेचाळीस हजार दोनशे, वाय आपल्या जाग्यावरती सात गुणिले त्रेचाळीस हजार दोनशे जशा तसे, इकडे वीस गुणिले आले भागिले शून्य शून्य गेले. आता या ठिकाणी आपण काय करू, भाग लावूयात. कोणाला भाग लावायचा तर चार हजार तीनशे वीस वीस ला दोनांनी भाग लावा, बरं का. चार हजार तीनशे वीस ला भाग लावायचा आहे दोनांनी. बघा बे दुने चार, वरून आले तीन, बे एक के बे एक दोन, वरून आले दोन, बे सक बारा आणि एक शून्य, किती बाबा एकवीसशे साठ आलं. तर किती आलं एकूण एकवीसशे साठ बरोबर सात गुणिले एकवीसशे साठ. आता हा गुणाकार किती येतो बघा, एक शून्य, सात चौकून बेचाळीसचे दोन, हातच्याला आले चार, सात एके सात आणि चार अकराचे एक, हातच्याला आला एक, सात दुने चौदा आणि एक पंधरा, पंधरा हजार एकशे वीस रुपये. तर निखिलच्या वाट्याला आलेला नफा पंधरा हजार एकशे वीस रुपये असणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. शेवटचा प्रश्न होता या सराव संचामधला आणि हे जे आपलं प्रकरण आहे या प्रकरणामधला सुद्धा शेवटचा प्रश्न होता. तर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. थोड्याच वेळात आपण पुढची जी काही आपली गणित आहेत ती आपण बघूयात. फक्त एकदा उत्तर आपण चेक करू. ओके, पंधरा हजार एकशे वीस बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा सराव संच बघू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तुम्ही, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.